नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
समजा यदा कदाचित तुम्हाला देव प्रसन्न झाला आणि देव प्रसन्न झाल्यावर देवाने तुम्हाला विचारलं, बोल तुला काय पाहिजे. एक जण तर म्हणेल का देवा मला काय नको म्हणून? एक जण तरी. उलट आपली लिस्ट खिशात तयार असते, देवा मला हे पाहिजे, देवा मला ते पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, हे दे, बरं देतो सगळं देव. देव दोन मिनिटं फक्त विचार करा, देवाने तुम्हाला ते सगळं दिलं, समजून चाला दिलं, तुम्हाला उपभोगण्यासाठी हे शरीर चांगलं पाहिजे का नको? जर हे शरीरच चांगलं राहिलं नाही तर एवढं सगळं मिळून काय उपयोग आहे का? बरं मग सगळं मिळालं आणि शरीर चांगलं नसेल तर त्याचा उपभोग घेता येईल का? नाही. म्हणून हे शरीर चांगलं पाहिजे. शरीर उत्तम चांगले, लक्षात ठेवा, हे शरीर उत्तम पाहिजे, चांगलं पाहिजे, म्हणून ह्या उपासाची आवश्यकता आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये काही काही जण तर महिनाभर उपास करतात बरं, महिनाभर, पूर्ण महिना उपास करतात. काही काही जण एक भुक्त राहतात, म्हणजे एकदा दिवसातून एकदा फक्त भोजन करायचं, बाकीच्या वेळेला नाही. मग आपण निदान एवढं नाही जमलं तर निदान सोमवार तरी करावा, बाकीचं काय करता आलं नाही तर तो देवाधिदेव महादेवाचा वार, निदान त्या दिवशी सोमवारचं व्रत, मुळात सोमवारचं व्रत हे कायमस्वरूपी करण्यासारखं आहे बरं का. वारकऱ्यांनी तर सोमवार करावा असं तुकाराम महाराजांनी सांगितलंय. सोमवार व्रत एकादशी असं म्हटलंय. हे सोमवारचं व्रत आणि एकादशीचं व्रत हे वारकऱ्याला बंधनकारक आहे. म्हणून त्या दोन देवात फरक करायचा नाही. त्या संतांनी केला नाही, बाकीच्यांनी केला नाही. मग पांडुरंगाला जाऊ का महादेवाला जाऊ सोमवारी, आम्ही विचारतो, बरोबर आहे. आपल्या सगळ्याला वाटतं आपण जर वारकरी आहे तर पांडुरंगाला गेलं तर चालेल आणि महादेवाला कसं जायचं मग? त्यांच्यात वाद घालू नका. हां, ते दोघं एकमेकाचं जप करतात. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदय, लक्षात ठेवा, एकमेकाच्या हृदयात आहे. महाराज आमच्या नरहरी महाराजांचं तसंच झालं. पंढरपुरामध्ये एक सावकार होते, सावकार श्रीमंत सावकार होते बिचारे, आणि त्यांना संतती नव्हती, मुलगा नव्हता. काही परिस्थितीमुळं त्यांना बरेच दिवस मुलगा नव्हता आणि सहज त्यांनी नवस केला. नवस केला म्हणजे पांडुरंगाला मनोमन प्रार्थना केली, एक इच्छा व्यक्त केली, देवा मा, मा, माझ्या घरात जर संतती प्राप्ती मला जर झाली तर तुला एक कंबर कमरेचा काय म्हणतात त्याला, आ करदोडा करदोडा कंबर क, करदोडा करतो म्हटले. म्हणले ठीक आहे.
आणि यथावकाश काही दिवसांनी नेमका त्यांच्या घरी एक संतती झाली, त्यांना मुलगा झाला. आणि नवस पूर्ण करायसाठी ते पंढरपूरला पांडुरंगाच्या मंदिरात देवाला करदोडा बांधायच्या ह्या हिशोबाने चौकशी करायला लागले की चांगला कारागीर कोण आहे, चांगला कारागीर. मग त्यांना नाव पुढं आलं की नरहरी महाराज त्या काळात फार सुंदर आणि सात्विक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इमानदार. लक्षात ठेवा, मापात पाप करणारे नव्हते बरं का. आजकाल सगळे मापात काय करतात, पाप करतात, लक्षात ठेवा. मापात पाप करणारे नव्हते म्हटल्यावर त्यांनी त्यांना विचारलं, म्हणले महाराज माझ्या नवस आहे आणि मला पांडुरंगाला करदोडा तयार करायचा आहे, आपण करदोडा तयार करा. हो मी करीन म्हटले, पण माझी एक आट आहे. म्हटले म्हटले काय, मी त्या पांडुरंगाला कधी जात नाही म्हटले. म्हटले का? कारण माझा देव पा मा मा मी ज्या देवाची उपासना करतो तो शंभू महादेव आहे, मी महादेवाची उपासना करतो, मी पांडुरंगाला जात नाही म्हटले. माप तुमची तुम्ही घेऊन या म्हटले. मग तो सावकार म्हटला ठीक आहे, काही अडचण नाही. म्हणून तो सावकार गेला, माप घेऊन आला. माप घेऊन आल्याबरोबर जेवढं माप त्या सावकाराने सांगितलं तेवढा करदोडा कोणी तयार केला, नरहरी महाराजांनी तयार केला. तयार केला, करदोडा घेतला, सावकार गेला आणि सावकाराने माप बघितलं तर चार बोटं कमी पडायला लागला. ते परत आले, परत आल्यावर म्हटले काय हो सोनार बाबा, तुम्ही करदोडा चार बोटं कमी केला. अहो नाही, जेवढं माप तुम्ही दिलं तर तेवढाच केलं. बरं बरं चार बोटं वाढवा बरं म्हटले. चार बोटं वाढवा म्हटल्यावर बरं म्हटले, चार बोटं करदोडा वाढवला वाढवला आणि पुन्हा दिला. पुन्हा सावकार गेला, सावकारानं देवाला करदोडा घातला तर सात बोटं कमी पडायला लागला. आता काय करायचं म्हटले, पुन्हा आले, पुन्हा सावकाराचं आणि नरहरी महाराजांचं बोलणं झालं. अहो जेवढं माप दिलं तेवढाच केला नाही, असं दोन तीन चार वेळा झालं. चार वेळा झाल्यावर सावकार म्हणला माझं पोरगा आता वर्षाचं व्हायला लागलं, नवस पूर्ण करताय का म्हटले, चला तुम्हीच आता. म्हणले नाविलाज आहे, ठीक आहे येतो, पण माझी एक आट आहे. म्हणले काय, मी डोळ्याला पट्टी बांधणार का, मी त्या देवाला बघणार नाही म्हणून. महाराज बघा काय काय जण असते, आस्तिक असणं वेगळं आणि नास्तिक असणं वेगळं. जगात कोणच नास्तिक नाही बरं का, तसं बघायला गेलं तर जगात नास्तिक नावाचा प्राणी भेटणं शक्यच नाही. त्याची सुद्धा कुणावर ना कुणावर तरी आस्था असतेच, म्हणजे तो आस्तिकच. जगात कोण रावणावर का होईना आस्था आहे का नाही तुझी, म्हणजे तो आस्तिक झाला, लक्षात ठेव. नाही असं नाही ना. शेवट म्हणले मी पट्टी बांधणार, बांधा पट्टी म्हणते, ठीक आहे. पट्टी बांधली आणि माप घ्यायला गेले मंदिरात. मंदिरात देवाच्या कमरेला मिठी मारली. मिठी मारल्याबरोबर माप घ्यायला हात लावल्याबरोबर महाराज त्यांना तिथं शिवलिंगाचा भास व्हायला लागला.
अरे हे काय आहे म्हटले, म्हणून त्यांनी हात झटकला आणि पुन्हा माप घ्यायला गेले. पुन्हा माप घ्यायला गेले तर तिथं पुन्हा शिवलिंगाचा पिंडीचा भास व्हायला लागला. दोन तीनदा झाल्यावर म्हटले डोळ्यावरची पट्टी काढली, पट्टी काढली तर देव दिसायला लागला. हा, आता ह्या देवाचं कोडच वेगळं आहे महाराज. नवल केवडे केवडे नकळे कानोबा, तो कळणारा नाही, देव कळणारा नाही. बरेच जण आमच्यासारखे विद्वान महाराज देव कळला देव कळला असं म्हणतात. अरे देवाचं ध सुद्धा कळलं नाही अजून. जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, हे शब्द नाही, हे देव आहे. ह्याला देवत्वाच्या भावनेने पहा, मग ज्ञानेश्वरी तुम्हाला कळेल. तत्वज्ञानाकडे पाहण्याची आम्हाला आवश्यकता नाही का, तर आम्ही भक्तिभावाने ह्या शब्दांकडे जेव्हा पाहू तेव्हा तत्वज्ञान गौण ठरतं, आणि जेव्हा तत्वज्ञान गौण असतं ना तेव्हा भक्ती श्रेष्ठ ठरते, कारण भक्तीलाच मान्यता दिली आहे. पुढे भक्तीने धरले हाती, मागे ज्ञान वैराग्य चालत येते. म्हणून भक्तीनं धरलं की ज्ञान येतच आहे. म्हणून तत्वज्ञानाकडे आम्हाला जाण्याची आत्ता तरी आवश्यकता नाही. आम्हाला ह्या शब्दाच्या सामर्थ्यातून फक्त भक्तीची आवश्यकता आहे, आणि ती भक्तीची आवश्यकता आपल्याला पारायणातून येते. म्हणून ज्ञानेश्वरीचं पारायण आज साडेसातशे वर्ष झालं होतोय, गाथ्याचं पारायण आज पाचशे वर्ष झालं होतंय ते याच्यामुळं, कारण या शब्दामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. या
आलिंगन तेथे त्याशी अचूक मरण ते विषया चरणात गाथा. मी विवेक अविवेकाची काजळी फेडून विवेकाची उजळी ते योग्य पायी दिवाळे निरंतर. दीपाचे प्रकाशे ग्रहीचे व्यापार जैसे देही कर्म जाते योगी होता. जैसी पूर्व दिशाचे रावळे उदय येताचे सूर्य दिवाळी ते रीती ही ती काय काय म्हणाय. परी तो संशय मुकळी मग ग्रंथात दीप उजळी करी साधू हृदय रावळे मग लोके. तो ज्ञान्यांचा बापो देखण्याचे दिपीचा दीपो जया दादुल्या संकल्प विसरते. दीपाने प्रकाशा एकवंतीचा पाडू जैसा तो माझ्या ठाई तैसा मी तया माझे. पाहे पावारे का उलटे जे दिव्याचे दिवे पण सारखे ते अस्तित्व काय देखे देखिया पुढे. तो सर्व अर्जुना लागी चिखला उडवल्या कृष्ण आणि गोपिका सूर्य प्रगटे अथवा निमुखल्या देखा कुंटे तैसी दिपी नवे देवे कुंटे आहे. म्हणून दीपा पालवे सवेची जय मानवे का रवी दीपा सवे प्रकाश जाय. का दारिद्र्या उभे करावा पारख्या अंगावर पाडावा हे नेने का पाडवा दीपू जैसा. का स्नेह वन्ये मिळू एकी स्थानी घरी जो तो जनी दीप होय. ना करी केळी कापूर झाला तो परिमळ.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एका.